जर उद्या निर्णय झाला नाही तर मनोज जरांगेचा सरकारला इशारा. जालना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला चर्चा करण्यासाठी उद्या शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचा वेळ दिला. त्या अनुषंगाने मनोज जरांगे यांच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी आज सरकारचे एक शिष्टमंडळ आंतरवली सराटीत येणार आहे. मी सरकारशी चर्चा करण्यासाठी सकारात्मक आहे. जर निर्णय झाला नाही तर उद्या 5 वाजता मी माझा निर्णय घेईल, असे मनोज जरांगे यांनी म्हटले. सरकारसोबत चर्चा करण्यासाठी आमचे दरवाजे केव्हाही उघडे आहेत. आता आम्हाला आमच्या मागण्यावर फक्त कारवाई हवी. अंमलबजावणी 12-12 महिने लागतात का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. मनोज जरांगे पाटलांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिला आहे. जर एक महिन्यात मराठा आरक्षणाच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही विधानसभा निवडणुकीत उतरू, असा इशारासुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे व एक महिन्याची मुदत दिली आहे व उपोषणाला स्थगिती करण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. धन्यवाद.